लोकसभेमध्ये मतांची झाली कडकी, त्यामुळं विधानसभेसाठी भरली आपल्या मनात धडकी, म्हणून बहीण झाली आपल्या सर्वांची लाडकी. हे सर्व काही योग्य असताना मात्र शेतकरी बांधवांना या ठिकाणी सावत्र भावाची वागणूक दिली जाते आहे. शेताच्या मालाला हमीभाव मिळत नाही आहे. त्याचप्रमाणे शेती उपयोगी सर्व वस्तूवरती GST लावून त्याचे भाव गगनाला पोहोचलेले आहे. त्यामुळे शेतकरी, शेतकरी कुटुंब व शेतमजूर हे आपल्या मुला मुलींना शिक्षण या ठिकाणी देऊ शकत नाही. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांच्या मुलांना मुलींना कुठल्याही अटी शर्तीविना मोफत शिक्षणाची व्यवस्था सरकारने या ठिकाणी करावी. सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून किंवा व्यवसायासाठी सहज कर्ज उपलब्ध होईल अशी व्यवस्था करावी. प्रत्येक गावामध्ये व्यावसायिक ट्रेनिंग सेंटर उघडून किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय येथील बेरोजगारांना या ठिकाणी करता येईल अशी व्यवस्था सरकारने करावी. केवळ लाडका लाडका म्हणून केवळ विधानसभेची निवडणूक संपवून घ्यायची आणि नंतर जैसे ती परिस्थिती करायची असं चालणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी यानंतर.